विधान परिषदेची निवडणूक आटोपली आणि नेमकं तेव्हापासूनच आता पुढची निवडणूक म्हणजे विधानसभेची आहे. त्यामुळे विधानसभेमध्ये सर्वाधिक जागा आपल्या असल्या पाहिजे असं सर्वात मोठा पक्ष असलेल्या महाराष्ट्रात महायुतीतल्या भारतीय जनता पक्षाला वाटते. तर दुसरीकडे आम्हीच खरे महाराष्ट्रीयन, आम्हीच खरे महाराष्ट्र, आम्हीच खरे मराठा. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या विधानसभेत सर्वाधिक जागा ह्या आमच्याच असल्या पाहिजे असं जर दुसरं कोणाला वाटत असेल तर ते अजितपवार. आणि त्यानंतरचा क्रम लागतो तो एकनाथराव शिंदेचा. मंत्री आणि मंत्रिमंडळाचा विस्तार हा आता संपलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचे डोहाळे लागले आहेत, डोळे लागलेले आहेत, कान लागलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं ऍक्शन मोडवर आलेला आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल तीन चार वर्षा अगोदर की जेव्हा महायुतीचं सरकार किंवा बाळासाहेब उद्धव ठाकरेंचं सरकार फोडण्या अगोदर राज्यामध्ये सर्वाधिक फोडाफाडी जर कोणी केली असेल तरी देवेंद्र फडणवीसांनी केली. त्यात त्यांना केंद्राचं चांगलं सहकार्य मिळालं आणि त्यामुळे घरं फोडण्याचं काम, पक्ष फोडण्याचं काम उत्तम प्रकारे जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आणि देवेंद्र फडणवीस ते करत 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 त्यांनी महाराष्ट्राचं सरकार उलट पालट केलं आणि आपलं महायुतीचं सरकार सध्या राज्यामध्ये आणलंय. आता अजून काही नवीन प्रयोग करायचे आहेत आणि कधी कधी काय असते, तोच तो धंदा एखादी व्यक्ती करत नाही. तो म्हणते आता हे मला नाही पटत, मला आवडणार नाही, किंवा मी खूप झालो आहे, मी बोर झालेलो आहो, किंवा मला लोक बोर झालेले आहेत, माझ्या प्रती बोलतायत लोक, आज रस्त्यावर येतात, समोर समोर बोलतात, तोंड फोडून बोलतात, त्यामुळे ते तो व्यवसाय किंवा तो धंदा किंवा ते काम मी करत नाही आता. पण तुम्हाला जर करता येत असेल तुम्ही करू शकता. आणि त्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ही संपूर्ण जबाबदारी माझ्या माहितीप्रमाणे अजित पवारांवर दिलेली आहे की राज्यामध्ये काही असे विचार प्रवाह आहेत, मतप्रवाह आहेत किंवा काही अशा संघटना आहेत, संस्था आहेत की ज्यामध्ये मोठ्या संख्येने मतदान आहे आणि ते जर तुम्ही जवळ केलं, ते सध्या आपल्या विरोधकांजवळ आहे किंवा त्यांना जर तुम्ही बळ देण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्याकडे येऊ शकतात. ज्यामध्ये मग अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांची प्रहार संघटना असेल, बुलढाण्यात वर्षभरात किंवा वर्षभरापूर्वी जोशाला आलेलं एक नेतृत्व तुपकर हे असतील की ज्यांनी स्वतःचं डिपॉझिट वाचवलं आणि बऱ्यापैकी मतदान ते घेतलं आणि अलीकडे माध्यमांवर ते मुलाखत देताना संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामधल्या सहा सात मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत. त्यामुळे त्यांचं सुद्धा एक चांगलं प्राबल्य त्या जिल्ह्यात वाढलेलं आहे. किंवा काही मग सहकार सहकारी मधले लोक असतील, सहकारातले लोक असतील, इतर संस्थातले लोक असतील, हे सर्व अपत्र एकत्र कसे करता येतील हा प्रयत्न आता अजितपवार करायला लागलेले आहेत. कदाचित त्याच्यात बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन विकास आघाडी सुद्धा त्यांच्याजवळ जाऊन सुद्धा त्यांना आमच्यामध्ये कसं येता येईल ते पहा, कारण ते देवेंद्र फडणवीसांना किंवा बाकीच्यांना जमलं नाही. मग जे मला जमलं नाही आणि जे मी आता तो काम बंद केलेलं आहे ते तुम्ही करा आणि तुम्हाला जमत असेल तर पहा. तर अशामुळे अजितदादांपर्यंत ही जबाबदारी देऊन टाकलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांचं काम हाता वेगळं झालेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस आपल्या दीडशेच्या जागा ते मतदारसंघ जवळपास एकशे पन्नास मतदारसंघ राज्यातले ते अगदी सिलेक्टेड आणि इलेक्टेड करण्यासाठी कामाला लागले आहेत. भाजपाचं राज्य स्तरावरचं नेतृत्व, केंद्रातलं नेतृत्व हे सुद्धा त्या अनुषंगानं आपापली चाचपणी अत्यंत बे म्हणजे कुणाला माहीत न होऊ देता चालू आहे. तर दुसरीकडे अजितदादांना अशा पद्धतीने सांगून अजितदादा सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी दोनशे जागा उभ्या करणार आहे म्हणे, दोनशे मतदारसंघामध्ये दोनशे अठ्याऐंशी पैकी दोनशे. साहजिक आहे, कारण गेल्या कित्येक वर्षापासून अर्थसंकल्प मांडता मांडता अजितदादांचं वय साठ साठीपर्यंत पोहोचले असतील असं मला वाटते. मग आता उर्वरित आयुष्यामध्ये कधीतरी या राज्याचा मुख्यमंत्री झालो पाहिजे ना, असं का वाटावं नाही? बिलकुल वाटावं, कारण काकांनी तर साठ वर्षापर्यंत आपल्याला वापरूनच घेतलं असा त्यांचा आरोप आहे. पण आता आपण स्वतंत्र झालो, पक्षाचा सिम्बॉल आपल्या जवळ आहे, कार्यकर्ते आपल्या जवळ आहेत, विशेषतः मंत्री मंत्रीपद आपल्याकडे आहे, नऊ मंत्री आठ नऊ मंत्री आपल्या विचाराचे आहेत. त्यामुळे आणि महाराष्ट्र हा काही फार मोठा प्रांत नाही राहिला अजित पवारांसाठी, जो कित्येक वेळा त्यांनी पादाक्रांत केलेला आहे. आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने आता एक चांगली संधी अजित दादांना मिळून आलेली आहे. त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ज्या काही घोषणा केल्या आणि त्याचं सर्व श्रेय मग ते लाडली बहीण असेल किंवा विविध विविध ज्या काही मागण्या मंजूर केल्या असतील अर्थसंकल्पामध्ये आणि कित्येक आमदारांना भरघोस मदत केली असेल, भरघोस लागीन तेवढी अपेक्षा केली नव्हती तेवढी त्यासाठी राज्यावर किती कर्ज होईल हा याचा काही विचार केलेला नाही, ते पाहू आपण फेडू पुढे. अशा पद्धतीनं उदार झालेले हे अजितदादा आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत आणि दोनशेच्या जागा याचा अर्थच पंधराव्या विधानसभेचे ते मुख्यमंत्री असावेत यासाठी म्हणून तयारी सुरू आहे. आता त्यांची तयारी आहे, भाजपा सर्वात मोठा पक्ष आहे, ती तयारी आहे. पण आता अजितदादांच्या बाबतीत असं झालं की अजितदादा तुम्ही आमच्यामध्ये राहून काही करू नका, तुम्ही वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करा, वेगळं करा, नंतर आपण ठरवू काय करायचं. ज्याचे जास्त आमदार येईल तो मुख्यमंत्री, हे सूत्रच आहे महाराष्ट्राचं. म्हणून अजितदादांची वेगळी चूल की तुम्ही इथं राहून तुमचं काही ते जमणार नाही, कारण ते म्हणतील की तुम्ही मग महायुतीमध्ये आहे. त्यापेक्षा वेगळी चूल काही दिवसासाठी मांडली आणि त्यातून जे काही आपल्याला भेटतील, तुपकर असतील, अजित हे असतील, प्रहारवाले असतील किंवा अजून काही वंचित मधल्या गट असेल किंवा जे कोणी मिळतंय ते आमच्याकडून तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे काही दिवस आपली फारकत किंवा फारकती दाखवावी आणि त्यानंतर ते करावं आणि त्यानंतर आपण वाटलं तर पुन्हा गठबंधन करू. अशा पद्धतीचे प्रयोग सध्या अजित पवार, देवेंद्र फडणवीस, कारण आता अलीकडे केंद्रातल्या नेत्यांशी सुद्धा अजित पवारांची गाठभेट झाली आणि आता जे काही अजितदादांना महाराष्ट्रात करायचं होतं, विधान परिषदेच्या अनुषंगाने असेल, स्वतःच्या पत्नीला दिल्लीमध्ये पाठवायचं असेल, ते एंड केलेल्या प्रकाराने करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र फक्त आपल्या हातात कसा येईल, आपल्या हातातूनच गेला नाही पाहिजे, आमच्याकडेच राहील. काकांची कशी फजिती करता येईल, उद्धव ठाकरेंची किती फटफजिती करता येईल, म्हणजे महायुतीतल्या काँग्रेसची किती फटफजिती करता येईल, हा एकमेव प्रयत्न अजितदादांचा आहे. त्यामुळे ते अत्यंत चांगल्या ऍक्शन मोडवर आहेत असं मला वाटते. त्यासाठी देवेंद्र फडणवीसांचा त्यांना आतून पाठिंबा आहे, वरून दिल्लीचाही पाठिंबा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते महाराष्ट्र पिंजायला निघणार आहेत. पाहू दादाची दादागिरी किंवा दादांचे ऍक्शन मोड, दादांच्या दोनशे जागा किती किती मतदारसंघ त्यांना सुरक्षित वाटतात, काय काय ते धिंगाणा घालू शकतात, काय काय परिवर्तन करू शकतात आणि कसं कसं परिवर्तन करू शकतात आणि महाराष्ट्रातील मतदार त्यांच्या या सर्व या सर्कशीला कसा काय बळी पडतो हे आगामी काळात आपण पाहू. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि आज ज्यांनी पहिल्यांदा मला ऐकलं आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.